पुण्यातील नवले पूल येथे वारंवार अपघात होत असतात. त्यामध्ये नाहक लोकांचं बळी देखील जात आहेत. त्यामुळे वाहनांना आता प्रति तास 60 किलोमीटर ऐवजी प्रति तास 30 इतकी वेग मर्यादेचे बंधन घाला. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना अध्यक्षतेखाली रस्ता सुरक्षा समितीच्या बैठका झाल्या नाहीत. या बैठका घेण्यास सुरुवात करा, असे आदेश केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या बैठकीत सांगितलं. नवले पूल येथील अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोहोळ यांनी आज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, पुणे महानगरपालिका आणि पोलीस RTO यासह अन्य विभागाच्या बैठकीला उपस्थिती बैठक घेतली. आमदार भीमराव तापकीर, महापालिका आयुक्त नवलकिशोर राम आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार आदीजण या बैठकीला मात्र उपस्थित होते. नवले पूल परिसरातील अपघातांना आळा घालण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजनासह अल्पकालीन उपाययोजना त्वरित करण्यात याव्यात, याच मुद्द्यावर आज चर्चा झाली. त्याची सर्व विभागावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तसंच या कामाचा आढावा घेण्यासाठी डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात बैठक देखील घेतली जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच त्यामुळे वाहनांची आता वेगमर्यादा ही प्रति तास 30 किलोमीटर इतकी करा. तसंच खेड शिवापूर टोल नाक्याजवळ RTO मार्फत जड व अवजड वाहनांचा प्रतिभार, ब्रेक आणि इतर तांत्रिक बाबींची तपासणी करा आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्यावर वाहनावर कारवाई करा, असा आदेश मात्र मोहोळ यांनी यावेळी दिला आहे.